हा निकाल अनपेक्षित होता असं मानण्याचं काही कारण नाही जे राजकीय विश्लेषक आहेत किंवा जे राज्याचे राजकीय अभ्यासक आहेत किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते आहेत आम्हाला माहिती होता हा निकाल काय येणार आहे हा निकाल उद्धव ठाकरेंच्या विरोधात जाणार याबद्दल माझ्या मनात तर कुठलीच शंका नव्हती पण ह्याच्यामध्ये त्यांनी जे जे काही म्हटलं ते विचारात घेण्यासारखे सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे आता हे एकशे एकोणीस सर्वोच्च न्यायालयाचा सुभाष देसाई वर्सेस uh, चीफ सेक्रेटरी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र मी इंग्लिशमध्ये वाटवत होतो की द स्पीकर मस्ट ओनली रेकग्नाइज द विप अपॉइंटेड बाय द पॉलिटिकल पार्टी द डिसिजन ऑफ द स्पीकर रेकग्नायझिंग गोगावले एज द चीफ विफ्ट ऑफ द शिवसेना is illegal because the recognition was based on the resolution of the faction of the एस without undertaking an exercise to determine if it was the decision of the political party. द पॉलिटिकल पार्टी असं आहे की ह्या ह्याच्यात त्यांनी स्पष्ट मनाने आहे की आम्ही सुनील प्रभू ह्याला बीप म्हणून मान्यता देतो आणि गोगावले यांचं बीप काढून घेत आहोत याचा अर्थ जो बीप बजावला गेला होता तो बीप मान्य करायला हवा होता असं त्यांचं स्पष्ट मत आहे त्यामुळे माझ्या अंदाजाने हे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे सर्वोच्च न्यायालयात ही बाब लगेच घेऊन जावी लागेल कारण का पाच जजेसच्या दि बेंचनी जेव्हा जजमेंट देतात दॅट बिकम्स अ सायटेशन दॅट बिकम्स अ केस लॉ पुढे येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठी या केसलाचा उपयोग होणार आहे टेंथ शेड्यूलचा काही उपयोगच राहिलेला नाही टेन्थ शेड्यूल केले कशाला की राज्यभर जी आयाराम गायारामची परिस्थिती निर्माण झाली होती संपूर्ण देशात त्याच्यावरती एक काहीतरी अंकुश असावा म्हणून तेव्हा विचार करून हा कायदा आणला होता कायद्याला काय अर्थच राहिलेला नाही आणि जर म्हणजे ज्या पद्धतीने नार्वेकरांनी म्हणजे स्पीकर साहेबांनी निर्णय दिला है। तो निर्णय हा संपूर्ण दबावाखाली दिला आहे असं माझं मत आहे स्पीकरच्या पदाला एक शोभा असते एक प्रतिष्ठा असते ती कुठेही राखली गेली नाही आजपर्यंतच्या इतिहासात गव्हर्नर कोणाच्या घरी गेलाय आपण ऐकलंय का चीफ जस्टिस कोणाच्या घरी गेले तर ऐकलंय का जेव्हा हे आपण बघता तेव्हा एक लक्षात घ्यावं लागेल की स्पीकर हे फक्त स्पीकर नसतात तर एक न्यायाधिकरण म्हणजेच ट्रायब्युनल चालवत असतात आणि ट्रायब्युनल वर बसलेले जे आहेत म्हणजे छोटे थोडक्यात सांगायचं झालं तर ते पण जजच आहेत जजचं वाकणं हे निपक्षपाती असलं पाहिजे असं कायदा सांगतो आपण तर उठून मंत्र्यांच्या घरात गेल्याचे स्पष्ट असे चित्र वगैरे सगळ्या बातम्या सगळ्या आलेल्या आहेत आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाचा जो अपमान झाला आहे सर्वोच्च न्यायालयाचे मध्ये जे ऑफ कोर्ट झाला आहे त्याबाबत विचार करून लगेच सर्वोच्च न्यायालयात जाण्याची गरज आहे सर नाईन्टी नाईनची नाएं कॉपी आणि दोन हजार अठराची हा मुद्दा घेऊन असा आहे की हा मुद्दा घेऊन हा प्रश्नच येत नाही प्रश्न हा आहे की ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी पोलिटिकल पार्टी कोणाच्या ताब्यात होती तर ती उद्धव ठाकरेंच्या ताब्यात होती हे सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं आहे ते मी तुम्हाला सांगतोय आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने निर्णय देताना सुनील प्रभू यांच्या पदाला मान्यता दिली भीप म्हणून आणि एकनाथ शिंदेंची नेमणूक ही चुकीची आहे आम्ही त्यांची नेमणूक लीडर ऑफ द हाऊस म्हणून रद्द करतो असाही निकाल दिलेला तेव्हा जेव्हा सुप्रीम कोर्टाच्या पाच बेंचेस मिळून पाच जजेस मिळून निर्णय देतात तो कुठल्या तरी तर्कावर असतो ना कुठल्या तरी लॉजिक असतं त्याच्या मागे एक किहोटो हल्लहाम नावाची केस आहे त्यामध्ये हे स्पष्ट केलेलं आहे आणि अनेक केसेसचा दाखला देऊन सर्वोच्च न्यायालयनी हा निकाल दिला होता त्यामुळे मला वाटतं की हे सर्वोच्च न्यायालय आणि नार्वेकरांच्या अध्यक्षांच्या जजमेंटमध्ये विरोधाभास आहे ह्यामध्ये कोर्टाचा कंटेम्प्ट आहे आणि कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आणि सगळ्या कारवायांवरती आपल्याला सर्वोच्च न्यायालयात जावंच लागेल मला वाटतं की शिवसेना उद्यापर्यंत सर्वोच्च न्यायालयात जाईल सांगतात की बाळासाहेब ठाकरेंचे ही विजय सत्यची विजय आहे नाही आता कोणाचा विजय आहे बाळासाहेबांचा विजय आहे की बाळासाहेबांच्या विचारांची हत्या आहे ह्याचं डिस्कशन नंतर करू पण मात्र महाराष्ट्रामध्ये लोकशाहीची आज खऱ्या अर्थाने हत्या करण्यात आली सर या निकालानंतर अनेक प्रतिक्रिया सुद्धा येतात दादा भुसे असं म्हणत आहेत की हा जो विजय आहे तो रामचंद्र यांच्या आशीर्वादाने विजय आहे मला त्याच्यावर काही बोलायचं नाही बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आज ढसाढसा रडतय तुम्ही टेन्थ शेड्यूल काढून टाका ना टेन्थ शेड्यूल ठेवताच कशाला जर पक्षांतर इतकं सोपं करायचंय तुम्हाला तर टेन्थ शेड्यूल ठेवू नका ना, ना। पक्षांतरावर कुठशी साली पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी साली हा टेन शेड्यूल हा संविधामा संविधानामध्ये समाविष्ट करण्यात आलं त्याच्यानंतर त्याच्यात परत बदल करण्यात आले आणि त्यामध्ये काही कडक निर्बंध टाकण्यात आले पण सगळ्या निर्बंधांना हरताळपासून आपण महाराष्ट्राचं राजकारण बघतो आहोत हा प्रश्न तर खरं आता सर्वोच्च <coughs> न्यायालयाला कधी लावेल निकाल मला माहीत नाही पण जनतेच्या न्यायालयामध्ये याचा निकाल घेतला जाईल जनता धुतकुळी नाही जनता आंधळी नाही जनता बहिरीही नाही त्यामुळे पक्ष कोणी फोडला जनतेच्या न्यायालयात जाताना जनतेला माहिती आहे पक्षाचे खरे उत्तराधिकारी बाळासाहेबांचे कोण हे पण त्यांना माहिती आहे जनतेला माहिती आहे त्या सगळ्या गोष्टींचा विचार करता महाराष्ट्रातली सुज्ञ जनता योग्य तो निर्णय येणाऱ्या काळामध्ये घेईल वाट जेवढी बिकट योद्धा सर्वांना माहिती होता हे सगळ्या निर्णय सगळ्यांना माहिती आहेत इलेक्शन कमी म्हणजे आम्हाला त्याच्यावर काही बोलायचं नाही पण सगळे निर्णय सगळ्यांना माहिती होते आणि आम्हालाही माहिती होते की हा निर्णय असाच लागणार आहे म्हणजे त्यात नाविन्याने काहीच नाही नवीन काहीच नाही फिक्सिंग हा मॅच होतीच ना मॅच फिक्सिंग शिवाय असे निर्णय येतच नाही म्हणजे एकेकाळी महाराष्ट्राची भूमी ही रामशास्त्री प्रभुणे यांच्या नावाने ओळखली जायची आता ती नार्वेकरांच्या नावाने ओळखली जायची निकालानंतर संविधानाची हत्या झाली असं वाटतं संविधानाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची हत्या झाली यात यात न मानण्यासारखं काहीच नाही आज जो हुआ वो आज महाराष्ट्र असेंबली के स्पीकर अध्यक्ष महोदय ने जो निर्णय